नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
घोसरवाड तालुका शिरोळ येथील धनलक्ष्मी विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक कैलासवासी कृष्णा कल्लप्पा हेरवाडे वय 60 यांचे सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने घोसरवाड व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कैलासवासी हेरवाडे हे अत्यंत मनमिळावू, शांत स्वभावाचे, सहकार्याची भावना जपणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. धनलक्ष्मी विकास सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा, आर्थिक सहकार्य व सभासदांच्या हितासाठी मोलाचे योगदान दिले. सोसायटीच्या प्रगतीसाठी त्यांनी दिलेले योगदान कायम स्मरणात राहील अशा भावना सहकारी व ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा व 2 मुली असा परिवार आहे. ते ज्येष्ठ पत्रकार विष्णू शिंगाडे यांच्या मावशीचे पुत्र होत. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच नातेवाईक, मित्रपरिवार, सहकारी व ग्रामस्थांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी करून शोकसंवेदना व्यक्त केल्या. कैलासवासी कृष्णा हेरवाडे यांच्या निधनाने एक कर्तव्यदक्ष कार्यकर्ता व संवेदनशील समाजसेवक हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत असून त्यांच्या कुटुंबियावर कोसळलेल्या या दुःखात संपूर्ण परिसर सहभागी आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो अशी प्रार्थना करण्यात येत आहे. SB न्यूजसाठी एडरहून विष्णू शिंगाडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.